शिर्डीमध्ये Shri Saibaba theme park the wax world या नव्या थीम पार्कचे भव्य उद्घाटन राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या थीम पार्कमध्ये श्री साईबाबांच्या जीवनचरित्रावर आधारित प्रदर्शने आकर्षक पद्धतीने सादर करण्यात आली आहेत. साईबाबांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंगांना मेणाच्या पुतळ्यांद्वारे वास्तवदर्शी रूपात उभं करण्यात आलं आहे. प्रत्येक दृश्य भक्तांना आध्यात्मिक आणि भावनिक अनुभूती देणारं ठरत आहे. याशिवाय जगभरातील प्रसिद्ध व्यक्तींचे आणि सेलिब्रिटीजचे हुबेहूब मेणाचे पुतळे देखील येथे प्रदर्शित करण्यात आले आहेत, ज्यामुळे पर्यटकांना जागतिक स्तरावरील अनुभव मिळतो. विशेष म्हणजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचाही एक वास्तवदर्शी मेणाचा पुतळा या थीम पार्कमध्ये ठेवण्यात आला आहे. स्वतःचा पुतळा पाहून मंत्री विखे पाटील क्षणभर आश्चर्यचकित आणि आनंदित झाले. या थीम पार्कची संकल्पना आणि मेणाच्या पुतळ्यांची निर्मिती प्रसिद्ध चित्रकार हेमंत वाणी यांनी केली असून शिर्डीतील या नव्या the wax world theme पार्कमुळे भक्तांना आणि धार्मिक पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना एक नवीन आकर्षण केंद्र लाभले असून शिर्डीच्या पर्यटनाला नवा आयाम मिळाल्याचे मानले जात आहे.
Shri Saibaba Wax Theme Park the Wax World या नावाने अ, साई कॉम्प्लेक्स येथे Wax Museum सुरू झालेले आहे. त्याचे उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे भूषण अ, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते झालेले आहे आणि साहेबांनी भरभरून कौतुक केले आहे, कारण त्यांनी जे स्टॅच्यू परदेशात बघितले होते त्यापेक्षाही त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे खूप सुंदर अ, अप्रतिम तू केलेलं आहे आणि अ, त्यामध्ये खूप बारकावे दाखवलेले आहे. या म्युझियममध्ये तुम्ही जर आलात तर तुम्हाला साईबाबांचे इतके डिटेलिंगमध्ये वर्क तुम्हाला दिसेल आणि जे सेलिब्रिटीज आहे तर त्यामध्ये फार अ, जास्तीत जास्त एक उन्नीस वीसचा फरक आहे. शेजारी उभं केलं तर लवकर सहज लक्षात पण येणार नाही की वॅक्सचा पुतळा आहे की ॲक्च्युअल आहे, असं साहेबांनी पण सेम अशीच कमेंट दिलेली आहे.
साईबाबांच्या जीवनचरित्रावर नेमकं काय काय देखावे, काय काय या ठिकाणी?
बाबांच्या जीवनातील अ, जो हंडीचा प्रसंग, दिवाळीचा प्रसंग किंवा द बाबा जाताने दळतायत, बाबा जे झोपण्याची बाबांची पद्धत होती, ह्या सर्व अ, वेगवेगळे सिच्युएशनल प्रसंग मी केलेले आहेत. ते आपण सर्वांनी इथे येऊन बघावेत. एक दहा दिवसासाठी शिर्डीकरांना मी सांगतोय की शिर्डीकरांनी सर्व सहकुटुंब सहपरिवार यावे आणि अ, फ्रीमध्ये त्यांच्यासाठी मी दहा दिवसासाठी अ, हे ठेवणार आहे. शिर्डीकरांना विनंती आहे की तुम्ही दहा दिवसामध्ये कधी विथ फॅमिली येणे आणि अ, या म्युझियमचं आम्हाला रिव्ह्यू देणे की हे कसं झालं आहे.
तुम्ही भूमिपुत्र आहात, मराठी मातीतला मराठी माणूस आहे, हे सगळं कसं सुचलं? कारण हे सगळे वेस्टर्न
मी एक आर्टिस्ट आहे. साई जीवनचरित्र मी पंधरा वर्षापूर्वी केलेलं आहे आणि मला कल्पक वेगवेगळ्या कल्पकतेने साईबाबांना मी वेगवेगळ्या स्वरूपात कसं दाखवेल याच म ह्याच गोष्टीमध्ये मी रमलेला असतो आणि तेच विचार माझ्या डोक्यामध्ये चालू असतात. यापेक्षाही दहा दहा प्रोजेक्ट माझ्या डोक्यामध्ये ऑलरेडी डिझाईन केलेले आहेत, पण त्या काही गोष्टींना लिमिट असतो, काही गोष्टींना बजेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येतात, त्यामुळे ते काय अजून पूर्णत्वात आलेलं नाही. पण बाबांचा आशीर्वाद राहिला, तुमचं प्रेम जर असंच राहिलं तर येणाऱ्या काही वर्षांमध्ये हे दहाच्या दहा प्रोजेक्ट तुम्हाला उभे झालेले दिसतील.
आज अतिशय या दीपावली पाडव्याच्या मंगल पर्वावर आपल्या शिर्डीमध्ये नव्हे तर आपल्या राज्याच्या वैभवामध्ये भर घालणारा एक आगळा वेगळा सोहळा आज या थीम पार्कच्या उद्घाटनानिमित्तानं संपन्न होतोय. आज हेमंत आर्टच्या वतीने साकारलेल्या साईबाबा थीम पार्कचं वॅक्स वर्ल्डचं उद्घाटन आज संपन्न होत आहे. मला खरं हेमंतचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की एवढं मोठं धाडस त्यांनी जे केलेलं आहे हे मला सुद्धा एक आश्चर्यकारक आहे, एक आश्चर्य धक्का देणारी बाब आहे. मला तो विमानतळावर भेटला शिर्डीच्या दोन तीन दिवसापूर्वी की मी इतक्या मोठ्या प्रमाणात थीम पार्क उभारणी केली, Wax Museum केलंय, मॅडम तुसाद, मेरी तुसादनी अठराशे पस्तीस साली त्यांनी जे घडवलेलं लंडनमधलं Wax Museum आहे ते जागतिक दर्जाचं ठरलेलं आहे. अनेक सेलिब्रिटीज, जागतिक मान्यवर त्या नेत्यांचे त्या वॅक्स मॉडेल त्या ठिकाणी उभे केलेले आहे आणि त्या धर्तीवर मी शिर्डीमध्ये हे पार्क उभा केलेलं आहे. मला थोड्या वेळा अतिशय मी मनापासून सांगतो, धक्का बसला की शिर्डीमध्ये का हे कसं होऊ शकतं. मला वाटतं आपल्या शिर्डीच्या विकासामध्ये आजचा दिवस एक ऐतिहासिक दिवस म्हटला पाहिजे. एक मोठा माइलस्टोन आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टीने या ठिकाणी आपल्याला आज तो आपण गाठलेला आहे. मी आज या संपूर्ण थीम पार्क मध्ये फिरत असताना आपल्या श्रद्धेय साईबाबांच्या जीवनपटावर वेगवेगळे प्रसंग पाहायला मी पाहत होतो आणि असं वाटलं की आपण इथं थांबून राहा.
की एवढं मोठं इतकं ते वातावरण भारावलेलं आहे, त्याचं वैशिष्ट्य ते आहे. त्याचा फोटो गॅलरी पाहतो, अन्य गॅलरी पाहतो, परंतु बाबांच्या प्रत्येक ज्या छटा आहे आणि प्रत्येक त्यांच्या आयुष्यातली जी वाटचाल आहे त्या ठिकाणी माणसं उभे राहताना एक मन भारावून जातं आणि असं वाटतं की आपण तिथे बसून राहावं बाबांच्या सानिध्यामध्ये. वेगवेगळी अनुभूती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मग त्याबरोबरच त्यांनी एक आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी सेलिब्रिटी जे आहेत, हे विशेष करून आमच्या मुलांना आजच्या या आयर्न मॅन, नंतर जागतिक कीर्तीचे फुटबॉलपटू, नंतर will Smith, तुमच्या आईने क्वीन एलिझाबेथचा आहे तिथे वॅक्स मॉडेल आहे, बिल गेट्स आहे. मला खरं म्हणजे हेमंत कौतुक यासाठी केलं पाहिजे, त्याला कल्पना सुचली कशी? कारण मला आठवतं की आम्ही ज्यावेळी त्या सगळ्या टपऱ्या काढल्या या भागातल्या, कारण साहेब इतिहास माहीत नाही, इथं अडीचशे तीनशे टपऱ्या होत्या. त्यामुळे बाबांच्या मंदिराकडे जायला जागा नव्हती, असं जीव काढून आतमधून त्या बोळीतून जावं लागेल. एक जिल्हा परिषद शाळा होती, तिथे टुकर गटारामध्ये खेळायची. आणि त्यावेळी आपण मोठी ताकद लावून हे मग त्यावेळी मी सगळं वाईटपणा स्वीकारला, हे सगळं अतिक्रमण काढलं. मग त्या विस्थापित झालेल्या लोकांना एक शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं, त्याला आमच्या गावकऱ्यांनी राधाकृष्ण कॉम्प्लेक्स दिलं, त्याच्यावर काही लोकांनी विरोध केला. शिर्डीमध्ये सहजाची गोष्ट होत नाही, म्हणजे अनेक प्रसंगातून जावं लागतं आपल्याला. पण काही त्याला माझं नाव द्यायचा काही मुद्दा नव्हता. मग मी त्यांना म्हटलं कशाला माझं नाव द्यायचं, साई कॉम्प्लेक्स नाव द्या, बाबाच्या पुण्यावर आहे. आणि मग हे कॉम्प्लेक्स उभं राहिले. आणि मग नंतर आपण जिल्हा परिषद सुद्धा म्हणे जिल्हा परिषद अध्यक्ष आमच्या मंडळीत होतो, त्या काम जरा सोपं झालं. आणि मग हे नवीन जिल्हा परिषद शाळा आपण बांधून दिली, आधुनिक सुंदर बिल्डिंग बांधली, हे मुलांना चांगलं शिक्षण मिळालं, विस्थापितांची सोय झाली. आणि हा इतिहास मी काय सांगतो पाठीमागे वळून पाहताना किती प्रचंड वाटचाल झाली आहे. नाही ते आजच्या शिर्डीचा चेहरा आपल्याला तो दिसतोय हा काही सहजासहजी झाला नाही. त्यावेळी लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, माझ्या निवडणुका डोळ्यासमोर चार महिन्यावर. पण बाबाच्या मनामध्ये ही भूमिका होती की या माणसाची भावना प्रामाणिक आहे, पण मला त्रास झाला, परंतु बाबाच्या आशीर्वादानं मला निवेदन पुढे झाली संधी मिळाली. त्यावेळी मग हेमंतनी या ठिकाणी आर्ट गॅलरी काढली.
आणि त्या आर्ट गॅलरीमध्ये त्यावेळी मीच उद्घाटनाला आलो होतो. त्यावेळी बाबांच्या मग वेगवेगळ्या अनुभूती असणारे जे तैलचित्र आहेत, मूर्त्या आहेत, नंतर ती बाबांची जी अशी असणारी मूर्ती आहे मला वाटतं काढली हेमंतनी, ती मला वाटतं मी ज्यावेळी आदरणीय प्रधानमंत्र्यांना दिली, आदरणीय अमित भाईंना दिली, त्यांना फार आवडली. नाही तो सगळं पुतळा बाबांचा होता, बस बसचा जो आहे तुम्हाला नावाचा, पण ती एक वेगळ्यापणा त्या मूर्तीमध्ये साकारलेला होता हेमंतनी, आणि मग ती प्रसिद्ध होऊन गेली ती मूर्ती. त्यामुळे पण त्याचं कारण सांगण्याचं कारण काय की प्रत्येक विषयामध्ये बाबांच्या संदर्भामध्ये जी कलाकृती त्या साकारलेली आहे हेमंतनी, ती अंतर आतमधून आलेलं ते एक वेगळं त्याचं मला वाटतं अनुभूती होती. आणि मला वाटतं आम्ही बाबांना पाहिलं नाही, पण हेमंतला बाबांनी निश्चितपणे आशीर्वाद दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे इतके चांगल्या प्रकारची प्रतिकृती तो करू शकला. आज आपल्या महायुती सरकारमध्ये आम्ही तर बाबाच्या नावाने थीम पार्क सुरू करण्याचा निर्णय केलाय. साधारण चाळीस कोटी रुपयाचा तो भव्य थीम पार्क आहे, त्याच्यासाठी पैसे दिले, काम कामाला सुरुवात होईल. रिलायन्स उद्योग समूह असेल किंवा अदानी उद्योग समूह असेल, त्यांच्याकडून आपल्याला अं, काही त्या निमित्तानं आपल्याला काही मदत मिळेल म्हणून तो प्रयत्न आहे. पण सगळ्यात महत्वाचं की आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या देशातील सगळ्या ज्या प्रमुख धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळामध्ये एक त्याचा आध्यात्मिक कॉरिडॉर करण्याचा निर्णय केला. मग आपण काशी विश्वनाथ घ्या, उज्जैनचा कॉरिडॉर घ्या, आता त्र्यंबकेश्वरचा आपण कॉरिडॉर करतोय. उद्या काळाच्या ओघामध्ये शिर्डीचं सुद्धा याच पद्धतीने आध्यात्मिक कॉरिडॉर आपल्या संस्थांच्या रूपाने आपल्याला निर्माण करता येईल का? ब्युटिफिकेशन ऑफ शिर्डी ही संकल्पना आपण मांडलेली आहे. तर साईबाबा संस्थांनी त्यासाठी येणाऱ्या कुंभमेळ्याचा विचार करता आपण ते प्रेझेंटेशन चांगलं करून घेऊ. म्हणजे बाबाची नगरी आध्यात्मिक वाटली पाहिजे, हॉटेलची नगरी हवी फक्त ही. त्या हॉटेलची नगरी राहणारच आहे, कारण येणाऱ्या भाविकाला सोय करावं लागेल, पण आध्यात्मिक स्वरूप तर झालं पाहिजे या दृष्टीने माझा प्रयत्न आहे. आणि त्याच्यात एक आपण योजना आखलेली आहे. मला वाटतं संस्थांच्या मदतीने आपण ती सुद्धा निश्चितपणे त्याला पुढे घेऊन जाण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून या निमित्तानं येणाऱ्या भाविकाला येणाऱ्या शिर्डीमध्ये त्यांनी का थांबावं, का त्यांनी वास्तव्य करावं, इथल्या जो लोकल व्यव जो स्थानिक व्यवसाय आहे त्याला कशी चालना मिळेल, तिथे कसे लोकांना रोजगाराची संधी मिळेल, परंतु त्यामुळे या दृष्टीने मला वाटतं हे सुद्धा एक प्रकारचा हा प्रयत्न वाणी हेमंतनी केलेला आहे. तर मी आल्यानंतर जेव्हा मी वर गेलो, मी माझाच पुतळा पाहिला समोर उभा आहे, तर मला फार आश्चर्य वाटलं. तर म्हणजे या ठिकाणी मला त्यांनी स्थान दिल्याबद्दल मी हेमंत मनापासून आभार व्यक्त करतो.
मला वाटतं या थीम पार्क मध्ये केवळ एक प्रामाणिकपणे काम करण्याचा आपण प्रयत्न केला, त्यामुळे बाबांनी दिलेला आशीर्वाद, या मतदारसंघातील जनतेने दिलेला आशीर्वाद, त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मला स्थान मिळू शकलं असं मला वाटतं. हा काही प्रवास कष्ट असा साधा नव्हता, काहीतरी आपण चांगलं काम केलं म्हणून आपल्याला ही संधी बाबांनी दिली. तर मी त्या पात्रता पात्रतेचा आहे का नाही मला माहित नाहीये. हेमंत वाटलं मी त्या पात्रतेचा आहे म्हणून त्यांनी खरं म्हणजे अं, त्या निमित्तानं खरं म्हणजे सगळ्यात मला महत्वाचं काय वाटतं की आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबरीने मला ती संधी मिळाली तर मला भाग्य आहे. आणि म्हणून मी हेमंत अतिशय मनापासून तुझं अभिनंदन करतो. डॉक्टर अप्रिता पाटील आणि त्यांचे जे त्यांची बाकी जे कुटुंबीय आहेत त्यांचं अभिनंदन करतो. तर अभिनंदन केलं पाहिजे तुझ्या सौभाग्यवतीचं की एवढा याला कालावधी लागला प्रचंड या सगळ्या प्रक्रियेला पूर्ण होताना, आणि त्यामुळे सगळ्या तहान भूक कुटुंबाला विसरून हे करावं लागलं आणि त्यांनी तुला सोबत चांगली साथ केली. त्यामुळे त्याच्या त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा मनापासून एकदा टाळ्या जगात सुद्धा अभिनंदन करा. आपल्या शिर्डीच्या मी म्हटल्याप्रमाणे नव्हे तर राज्याच्या देशाच्या नावलौकिकमध्ये भर घालणारा हा ही आर्ट गॅलरी आहे. मी आता गाडीकर साहेबांना विनंती केली आहे की थोडा एकदा चांगलं स्वरूप देणं, मार्केटिंग करणं, कारण साईबाबा संस्थांच्या वतीने मार्केटिंग करा तुम्ही. निदान जर बाबाच्या वतीने संस्थांच्या वतीने मार्केटिंग झालं तर येणार प्रत्येक भाग या गॅलरीमध्ये येईल पाहिजे काय चाललेलं आहे. तर मला वाटतं साईबाबा संस्थांच्या माध्यमातूनच तुमच्या वेबसाईटवर वेबसाईट टाकून द्या, म्हणजे मग बाबा आले वेबसाईटवर तुमचं नाव येतं हेमंत या, आणि खरं अतिशय सुंदर आहे काम म्हणून. त्यामुळं मी कुठे हॉटेलचं नाव टाका म्हणून वेबसाईटवर निदान या थीमचं थीम पार्कचं टाकून द्या, म्हणजे या चांगल्या प्रकारची चालना मिळेल, या भाविकाला कळेल की शिर्डीमध्ये काय त्याचा एक आगळा वेगळापणा आहे. म्हणून हेमंत तुझं अभिनंदन. तुमच्या सगळ्या येणाऱ्या या कलाकृती घडवणाऱ्या सगळ्या तुझ्यावर असणाऱ्या कलाकारांचं अभिनंदन. आणि बाबाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की अधिक अधिक उंच शिखर हेमंतनी गाठावं, त्यासाठी बाबाचा आशीर्वाद त्याला लाभो, आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्याला लाभो अशी मी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या आणि दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय साई.